नमस्कार मंडळी, आज आपण अगदी एका तासामध्ये फिश थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारी तांदळाची भाकरी ही अगदी मी पारंपरिक पद्धतीने केली आहे, म्हणजे पाण्यावरची तांदळाची भाकरी, तीही सोप्या ट्रिकमध्ये कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी पाहूयात. इथे एका भांड्यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जितकं पीठ तितकंच आपण पाणी घेणार आहोत. एका वाटीमध्ये तीन भाकऱ्या होतात हा माझा अंदाज आहे. त्याच वाटीने आता आपण दोन वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. दोन वाटी पीठ तांदळाचं आहे, त्यामुळे दोन वाटी पाणी कडकडीत उकळलेलं घ्यायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. चवीपुरतं मीठ घालूयात आणि पाण्याला दणकून अशी उकळी आणायची आहे. लक्षात ठेवा, पाण्याला अगदी छान अशी उकळी आणायची आहे आपल्याला आणि हे पाणी आहे ते पिठामध्ये मिक्स करायचं आहे. संपूर्ण पाणी यामध्ये मी मिक्स करते. पाणी गरम आहे त्यामुळे आपण चमच्याने मिक्स करूया. अशा पद्धतीने संपूर्ण पीठ आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता खूपच गरम पाणी असल्यामुळे दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपलं हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण पीठ मिक्स केल्यानंतर दोन तीन मिनिटांनंतर आपण मळायला घ्यायचं आहे. म्हणजे ते पीठ आहे ते हलकंसं थंड होईल. लक्षात ठेवा, पूर्ण थंड होऊन द्यायचं नाहीये, हाताला सोसेल इथपर्यंत गरम हवं. गरमच आहे. पाण्याचा हात घेऊन मी संपूर्ण पीठ आहे ते मळून घेणार आहे. पहिल्यांदा चमच्याचं पीठ आपण काढून घेऊयात आणि पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने मळते आहे ते. पाण्याचा हात घेऊन छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त आपलं मऊसूद असं आपलं तांदळाचं भाकरीचं पीठ तयार झालेलं आहे. छानच. आता त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. तुम्ही भाकरी केवढी मोठी करता त्याप्रमाणे गोळे करायचे आहेत. इथे मी मीडियम गोळा घेतलेला आहे. आता पाण्यावरची भाकरी आपल्याला करायची आहे म्हणून इथे मी प्लास्टिकचे दोन पेपर घेतलेले आहेत आणि त्यांना अशा प्रकारे तेल आणि पाणी थोडंसं लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाकरी आहे ती चिटकणार नाही. अगदी हलकंसं तेल आणि पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. दोन्ही पेपरला आपण तेल आणि पाण्याचा हात लावून घेऊयात. आता पाण्यावरची भाकरी म्हणजे पिठाचा आपण अजिबात वापर करणार नाही. एक गोळा घेतलेला आहे, अशा प्रकारे पुन्हा गोल गोल करून घ्यायचा, म्हणजे आपली भाकरी आहे तिला भेगा जाणार नाहीत किंवा चिरा पडणार नाहीत. आता हा गोळा मधी ठेवायचा आहे, वरून पुन्हा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे प्रेस करून लाटायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला अजिबात पीठ लागत नाही आणि अगदी सरसर आपली भाकरी आहे ती वाढली जाते. तुम्ही पाहू शकता, पोलपाटही हलवण्याची गरज नाही. पेपर गोल गोल फिरवून मी छान अशी ही लाटून घेते भाकरी. अगदी पातळ अशी भाकरी लाटून घ्यायची आहे. साईडनी अशा प्रकारे छान अशी पातळ आपण लाटून घेऊया. कडासुद्धा छान अशा लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे पातळ अशी आपली भाकरी लाटली जाते.
हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान आपली भाकरी आणि जास्त वेळही लागत नाही, पटपट पटपट या भाकऱ्या करून होतात. हे बघा, संपूर्ण भाकरी आपण लाटून घेतलेली आहे. अगदी पातळ अशी भाकरी आपली लाटली गेली आहे. तुम्ही बघू शकता पातळ अशी लाटली गेलेली आहे. आता थापलेली भाकरी असते त्याप्रमाणे वाटावी म्हणून काय करायचं, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे भाकरी थापून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की पाण्यावरची भाकरीवर जशी बोटं उमटली जातात तशी आपल्या भाकरीवर सुद्धा बोटं थोडीशी उमटतात आणि अगदी पाण्यावरची भाकरी कशी होते तशीच आपली ही भाकरी होते. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्त पातळ अशी मोठी आपली भाकरी तयार झालेली आहे. आता तवासुद्धा छान तापलेला आहे. आता जी खालची बाजू आहे ती आपल्याला वरच्या साईडला घ्यायची आहे तव्यावर टाकताना. हे बघा, अशा प्रकारे आपण भाकरी टाकायची आहे. आता इथे पाणी लावण्याची गरज नाही, कारण की आपण पाण्यावरच ही लाटलेली आहे आणि पीठ अजिबात वापरलेलं नाही. दोन मिनिटानंतर पलटी करून घेऊया आणि आणखीन दोन तीन मिनिटानंतर खालची बाजू छान शेकून झाल्यानंतर पुन्हा पलटी करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे रुमाल घेऊन प्रेस करून घ्यायची आहे. अगदी टम्म फुगलेली आपली तांदळाची मऊसूत पाण्यावरची भाकरी तयार झालेली आहे. अशाच मी सगळ्या भाकऱ्या आता करून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते. अगदी पटपट होतात, काही वेळ लागत नाही. इथे मला अर्धा तास लागलेला आहे. अर्ध्या तासामध्ये सहा माझ्या तांदळाच्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा,
आता एक साईडला मी कुकरसुद्धा लावलेला आहे. आता लगेचच कोळंबी फ्राय करणार आहे आणि का कोळंबीचं कालवणसुद्धा करणार आहे. इथे मी कोळंबी घेतलेली आहे कालवणासाठी म्हणजे रश्श्यासाठी. त्याला वरचं कवर तसंच ठेवलेलं आहे आणि स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. आणि जी कोळंबी आपल्याला फ्राय करायची आहे त्याचं वरचं कवर मी काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. मध्ये जो काळा धागा असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता पहिल्यांदा कोळंबी फ्राय करण्यासाठी आपण एक ही कोळंबी आहे जी कवर काढलेली आहे, पूर्ण सोलून घेतलेली आहे, ती एका ताटामध्ये काढून घेऊया. लाल तिखट टाकूया, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकूया, थोडीशी धने पावडर आणि आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आणि हा सर्व मसाला आणि आलं लसूण पेस्ट आहे ती व्यवस्थित त्या कोळंबीला आपण लावून घेणार आहोत. लक्षात ठेवा, व्यवस्थित मसाला कोट व्हायला पाहिजे आपल्या कोळंबीला. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी छान आपल्या कोळंबीला सर्व मसाला आपण लावून घेतलेला आहे. आता तुमच्याकडे वेळ असेल तर थोडा वेळ मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं तरीसुद्धा चालेल. छान मसाला लावून घेतलेला आहे. आता वर कोटिंग करण्यासाठी थोडासा आपण इथे रवा घेतलेला आहे. एक दोन चमचे इथे मी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालूया आणि तुमच्या घरात जर असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. आता मी एक चमचा तांदळाचं पीठसुद्धा घालते, त्यामुळे अगदी कुरकुरीत अशा आपल्या कोळंबी फ्राय तयार होतात, तेही घरच्या घरी. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
लक्षात ठेवा, आपण जे कोटिंग करणार आहोत रव्याचा आणि तांदळाच्या पिठामध्ये आवर्जून मीठ आणि थोडंसं तिखट टाकावं, जेणेकरून त्या कोटिंगला सुद्धा छान अशी चव येते. आता अशामध्ये व्यवस्थित आपण ही कोळंबी आहे ती कोट करून घ्यायची आहे, म्हणजे कोळंबीला छान रवा आणि तांदळाचं पीठ लागलं गेलं पाहिजे. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे, थोडंसं तेल पहिल्यांदा मी घातलेलं आहे. तेल छान तापलं की मीडियम फ्लेमवर या कोळंबी आपण छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. एक एक करून मी ही कोळंबी सोडते आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, व्यवस्थित सगळ्या कोळंबी आहेत त्या छान अशा आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि आवश्यकता पडल्यास वरून थोडंसं तेल आपण आणखीन सोडूयात. हे बघा, एक बाजू छान अशी पाच ते सात मिनटं छान अशी मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायची आहे. आता कोळंबी आपली फ्राय होते तोपर्यंत कालवणाची तयारी करूया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि काश्मीरी मिरची दहा मिनटं मी भिजत ठेवली होती ती सुद्धा घालूयात, जेणेकरून आपला जो रस्सा आहे कोळंबीचा त्याला छान असा रंग येतो. थोडेसे धने घालायचे आहेत अर्धा चमचा आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि मिक्सरला फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, छान असं आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी फाईन असं आपलं वाटण तयार झालेलं आहे, रंगही सुरेख आलेला आहे. आता हे कोळंबी आहे जी फ्राय करत ठेवली होती ती आपण दुसऱ्या साईडला शिफ्ट करूया आणि इथे आपण रस्सा करायला घेऊया. एका टोपामध्ये तेल घालायचं आहे, ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण छान दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवलेली आहे आपण. आता तेलावरच इथे मी लाल तिखट घालणार आहे. तुमच्या घरात तुम्ही जे कोणतं लाल तिखट वापरत असाल ते तुम्ही घाला. हे गावाकडचं लाल तिखट मी घातलेलं आहे. आणि त्यामध्ये आता आपण कोळंबी घालायची आहे आणि कोळंबी आहे ती छान दोन तीन मिनटं परतून घ्यायची आहे, अगदी कोळंबीचा रंग बदलेपर्यंत. एक दोन मिनटातच रंग बदलतो कोळंबीचा, तुम्ही पाहू शकता हलकासा रंग बदलत चाललेला आहे कोळंबीचा आपल्या. दोन तीन मिनटं छान अशी कोळंबी आपण परतून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण वाटण घालूया. इथे मी तीन चमचे वाटण घालणार आहे, आवश्यकता वाटल्यास आणखीन घालूयात, पण पहिल्यांदा तीन चमचे वाटण मी इथे घालणार आहे आणि राहिलेलं वाटण पुन्हा फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. वाटणसुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे तेलावर, जेणेकरून आपला जो रस्सा आहे कोळंबीचा त्याला छान असा रंग येतो. हे बघा, वाटणसुद्धा छान परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंचेचा कोळ तुमच्याकडे नसेल तर आमसुलाची दोन तीन टापं घातली तरीसुद्धा चालेल, पण थोडासा आंबटसरपणा हवाच. अगदी एक चमचा इथे मी चिंचेचा कोळ घातला होता. आता इथे अर्धा ग्लास पाणी मी घालणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून आपली कोळंबी आहे ती छान अशी शिजली जाईल.
तुम्हाला कोळंबीचा रस्सा किती पातळ घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता नवीनच कैऱ्या बाजारात आलेल्या आहेत, त्यामुळे मी अर्धी कैरी इथे कापून घातलेली आहे. खूप छान अशी लागते कोळंबी रश्श्यातली कैरी. कधी खाल्ली नसेल तर नक्की खाऊन बघा. आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि रश्श्याला छान अशी उकळी आणायची आहे. एक सात आठ मिनिटानंतर छान असं रश्श्याला उकळी आलेली आहे. आता आणखीन थोडंसं कालवण आहे म्हणजे रस्सा आहे तो आपण शिजून द्यायचा आहे. आता तोपर्यंत ही कोळंबीसुद्धा छान अशी फ्राय झालेली आहे. पलटी करून घेऊया. रस्सा आपण पलीकडे ठेवलेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्त एक साईडनी कुरकुरीत अशी क्रिस्पी अशी फ्राय झालेली आहे. पाहूनच तुम्हाला समजत असेल. हे बघा, सर्व कोळंबी आहे ती मी अशा पलटी करून घेते आणि दुसरी साईडसुद्धा पाच ते सात मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बघा मस्तच. आता दुसरी साईडसुद्धा छान अशी फ्राय करून घेऊयात. हे बघा, पाच सात मिनटं झालेली आहेत. मस्त दुसरी साईडसुद्धा छान अशी फ्राय करून झालेली आहे माझी. तुम्ही पाहू शकता मस्त दोन्ही साईडनी कुरकुरीत अशी कोळंबी फ्राय तयार झालेली आहे. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. चला तर मग एक साईडला भाकऱ्या झाल्या, भात पण लावलेला आहे, कोळंबी फ्रायसुद्धा झालेली आहे. आता आपण रस्सा पाहूयात. हे बघा, पुन्हा एकदा पलटी करून घेते आणि गॅस बंद करून घेते. हे बघा मस्तच रंग पाहूनच तुम्हाला समजत असेल किती छान अशी झालेली आहे आणि घरभर असा सुवास सुगंध दरवळत आहे. आता आपण कालवण बघूयात. हे बघा, दुसऱ्या गॅसवर मी कालवण म्हणजे रस्सा ठेवला होता, तो सुद्धा छान असा शिजलेला आहे, म्हणजे मस्त अशी उकळी आली होती. हे बघा, दहा ते बारा मिनटं छान अशा मीडियम फ्लेमवर कालवणाला उकळी आणून दिली होती. त्यामुळं कालवणातली कैरी आणि कोळंबी दोन्हीसुद्धा मस्त अशी शिजलेले आहेत. तुम्हाला दाखवते, कैरीसुद्धा मस्त शिजलेली आहे. हे बघा, हे बघा छानच गरम आहे ना, चटका बसतोय. मस्तपैकी आपलं कोळंबीचं कैरी घातलेलं हे रस्सा किंवा कालवण तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा आहे. कोळंबी फ्रायवर पण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मस्तपैकी ताट वाढायला घ्यायचं आहे. हे बघा, वाटीत मस्तपैकी रस्सा आणि दोन तीन कैरीच्या फोडी आणि मऊसूद अशी तांदळाची भाकरी पाण्यावरची आणि कोळंबी फ्राय मस्तच. आणि सकाळी सोलकढी करून ठेवली होती तीसुद्धा आणि गरमागरम भात, थोडासा कापलेला कांदा. मस्तपैकी एका तासामध्ये फिश थाळी तयार आहे किंवा कोळंबी थाळी म्हणालात तरीसुद्धा चालेल. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच रोजच्या आणि साध्या सोप्या रेसिपींसोबत खाद्यरुची चॅनलमध्ये. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.